नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती गोष्ट आहे एक होता कार्व्हर या पुस्तकातली. या पुस्तकाच्या लेखिका आहेत वीणा गवाणकर. गुलामगिरीत जन्मलेल्या आणि तरीही वर्षानुवर्षे जिद्दीने आणि नेटाने आपल्या बांधवांच्या उद्धारासाठी, उत्कर्षासाठी स्वतःच्या सुखसोयींकडेच नाही तर गरजांकडेही पाठ फिरवून एकाकीपणे कार्य करत राहणाऱ्या एका महान शास्त्रज्ञाची ही गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला. अमेरिकेतील मिझोरी राज्यातल्या डायमंड ग्रोव्ह पाड्यावर मोझेस कार्व्हर नावाचा एक जर्मन शेतकरी त्याच्या पत्नी सुजन बरोबर राहत होता. त्याच्या घरी सातशे डॉलर्सला विकत घेतलेली मेरी नावाची गुलाम निग्रो स्त्री होती. खरे तर मोझेस कार्व्हरला गुलामगिरी आवडत नव्हती, पण शेतीवाडीच्या कामात त्यांच्या पत्नीला मदतीसाठी म्हणून त्यांनी मेरीला विकत घेतले. तिला राहण्यासाठी त्यांच्या घराजवळच्या गोठ्या शेजारीच एक लाकडं खोपटं त्यांनी बांधून दिले. मेरीचा नवरा दुसऱ्या मळेवाल्याकडे लाकडं कापण्याच्या कामावर होता. मध्ये मध्ये तो मेरीला भेटायला यायचा. पण एके दिवशी मेरीला बातमी मिळाली की दोन महिन्यांपूर्वीच अपघातात तो वारला. आणि या दुःखात भरीस भर म्हणून एका रात्री मेरीच्या खोपटातून तिच्या किंकाळ्यांचा आवाज येऊ लागला. त्या आवाजाने जाग येऊन मोझेस बाबा बंदूक घेऊन तिच्या खोपटाकडे धावत गेले. पण तोपर्यंत गुलामांना पळवून विकणाऱ्या टोळीने मेरीला आणि तिच्या सर्वात लहान दोन महिन्याच्या मुलाला पळवून नेले होते. मेरीच्या मोठ्या मुलीने या धाडीत जीव गमावला होता, तर मधला मुलगा जिम थरथर कापत अंधाऱ्या कोपऱ्यात लपून बसला होता. त्या रात्री त्या खेड्यातले बरेच निग्रो गुलाम पळवण्यात आले होते. मोझेस बाबांनी मेरीला आणि तिच्या मुलाला परत मिळवण्यासाठी त्यांच्या शेतीचा तुकडा आणि उमदा घोडाही देण्याचा प्रयत्न केला. पण त्या उमद्या घोड्याच्या बदल्यात मोझेस बाबांना परत काय मिळाले तर मेरीचे दोन महिन्यांचे मरायला टेकलेले पोर. मेरी काही त्यांना परत मिळाली नाही. तिचे हे दुबळे मूल कधी जीव सोडेल हे सांगता येत नव्हते. त्याचा तो छाती फोडून बाहेर पडणारा खोकला आणि घुसमटणारा श्वास पाहून कोणालाही ते मूल जगेल याची आशा वाटत नव्हती. पण सुजनबाई मात्र जीवापाड काळजी घेऊन त्या मुलाला जगवत होत्या. शेवटी त्यांच्या मेहनतीला यश आले. ते मूल जगले, चालू लागले, खाऊ लागले. पण वारंवार उसळणाऱ्या त्या भयानक खोकल्याच्या उबळीने त्याचे स्वर यंत्र बिघडले होते. त्याला नीट बोलता येत नव्हते. पण तरीही मोझेस बाबांना आणि सुजनबाईंना त्याच्याविषयी प्रेम वाटत होते. आता कायद्याने गुलामगिरी नष्ट करण्यात आली होती. कार्व्हरचा तो अनाथ पोर आता दहा वर्षांचा झाला होता. मोझेस बाबांनी त्याच्यावर गुरांची व बागेची देखभाल करण्याचे काम सोपवले होते. तो सुद्धा खूप आवडीने ते काम करायचा. एवढेच नाही तर जवळच्या झाडीत जाऊन वेगवेगळ्या झाडांची रोपं आणून मोझेस बाबांच्या बागेत लावायची.
ताटवे सजवायचे, वाफे तयार करायचे आणि सुंदर अशी बाग फुलवायची. हा त्याचा छंदच झाला होता. त्याची ती सुरेख बाग पाहून शेजारी नवीनच राहण्यासाठी आलेल्या सौ म्युलरबाईंनी सुद्धा त्याची पाठ थोपटली. या मुलाचा मित्रपरिवार इतरांपेक्षा अगदी वेगळा होता. झाडं झुडपं, पक्ष्यांची पिल्लं, डबक्यातले छोटे मासे हाच त्याचा गोतावळा होता. पोटावर पालथं पडून तो तासन तास एखाद्या अंकुराचं किंवा वाळवीचं निरीक्षण करत राहायचा. त्याच्या या मित्रांच्या सहवासातून त्याला त्यांची दुखणी खुपणी, त्यांची आजारपणं, त्यांच्या आवडीनिवडी कळायच्या. मोझेस बाबांच्या नजरेतून त्याचा हा जगावेगळा छंद सुटला नव्हता. त्यांना त्याचे खूप कौतुक वाटायचे. त्या मुलाला आता आजूबाजूचे लोक छोटा माळी म्हणू लागले. त्याला बऱ्याच ठिकाणांहून त्यांच्या बागा नीट करण्यासाठी बोलावणे येऊ लागले. मग इकडची झाडे तिकडे लाव, एखादे रोपटे झाडीत नेऊन ठराविक ठिकाणी लाव, कशाचे आळे भुसभुशीत कर तर कुठल्या फांद्या काप. नंतर झाडीत नेऊन लावलेले रोपटे सात आठ दिवसांनी अलगद काढून आणून बागेत ठरवून ठेवलेल्या ठिकाणी पुन्हा लाव. असे काही बाई करून तो बाग दुरुस्त करायचा आणि त्या बागेचे रूपच पालटून जायचे. असेच एकदा बागेतले गुलाब ठीक करण्यासाठी बेनियामबाई त्या छोट्या माळ्याला त्यांच्या घरी घेऊन आल्या. त्याला बागेत सोडून त्या घरात गेल्या. त्या मुलाने त्याचे काम केले आणि काय केले ते सांगण्यासाठी तो घरात शिरला आणि दिवाणखान्यात लावलेली सुरेख रंगीत चित्र पाहून तिथेच थबकला. कितीतरी वेळ तो त्या चित्रातले रंग आणि रेषा निहाळत होता. त्या मुलाने काम छान केले म्हणून बेनियामबाईंनी खुश होऊन त्या मुलाच्या हातात एक नाणे ठेवले. ते नाणे मुठीत धरून तो छोटा माळी घरी आला. त्याच्या डोक्यात ती रंगीत चित्र अजूनही फिरत होती. तो सुजनबाईंना त्यांच्या घरातल्या दिवाणखान्यात लावलेल्या रंगीत चित्रांसमोर उभे करून त्याच्या तोत्र्या भाषेत प्रश्न विचारू लागला. सुजनबाईंनी सुद्धा त्याला रंग आणि रेषा समजावून सांगितल्या. झाले. आता रंगीबिरंगी फुले, फळे, पाने कुटून कुस्करून रंग बनवायचे. पक्ष्यांच्या पिसांचे कुंचले बनवायचे. मग लाकडाच्या तुकड्यावर, काचेच्या फुटक्या तावदानावर तर कधी स्वच्छ कातळावर चित्र काढून रंगवायचे. हा नवा छंद सुरू झाला. त्याचा मोठा भाऊ जिम तब्येतीने चांगला असल्याने तो मोझेस बाबांना शेतात कष्टाच्या कामात मदत करायचा. पण हा पोर मात्र शरीराने दुबळा असल्याने सतत सुजनबाईंच्या भोवतीच घुटमळत राहायचा. सुजनबाईंच्या प्रत्येक कामाचे तो निरीक्षण करायचा. त्या सुद्धा त्याला काहीतरी करता यावे म्हणून अनेक बारीक सारीक गोष्टी शिकवायच्या. यातूनच तो चुली लिंपणे, लोकर पिंजणे, कातडी कमावणे, सुयांवर विणणे, मेणबत्त्या बनवणे, मसाले तयार करणे, एवढेच नाही तर पाव, बिस्किट, पुडिंग तयार करणे अशा अनेक गोष्टी शिकला. कार्व्हर कुटुंबाने या मुलाला आणि त्याच्या मोठ्या भावाला जिमला कधीही गुलाम म्हणून वागवले नव्हते. ते दोघे कुठेही जाण्यास मुक्त होते, पण तरीही ते दोघे मोझेस कार्व्हरच्या आश्रयाने जगत होते. जिम थोडा मोठा झाल्यावर त्याचे नशीब काढायला डायमंड ग्रोव्ह सोडून गेला, पण छोटा मात्र तिथेच राहिला. कार्व्हर कुटुंबाने त्या छोट्याचे नाव ठेवले जॉर्ज. सगळे आता त्याला मुका, छोटा माळी असे न म्हणता जॉर्ज म्हणू लागले. या जॉर्जने त्याच्या आईला कधीच पाहिले नसल्याने तो तिच्याबद्दल सुजनबाईला सतत विचारायचा. मेरीबद्दल सांगताना सुजनबाईंचा गळा दाटून यायचा. तुझी आई तुझ्यासारखीच फार गुणी होती, कामात हुशार होती. तुझ्यासारखीच काम करताना काहीतरी गोड पण उदास गुणगुणायची. त्याची आई कधीतरी येईल म्हणून तिच्या स्वागतासाठी तो त्यांचं लाकडी खोपटं झाडून झटकून स्वच्छ ठेवायचा. जॉर्ज आता दहा वर्षांचा झाला होता. शेजारच्या म्युलरबाईंनी दिलेली संपूर्ण अंकलिपी त्याची पाठ झाली होती. जॉर्जला आता शाळेत पाठवायला हवे असे सुजनबाईंनी एके दिवशी मोझेस बाबांना सुचवले. पण जवळपास निग्रो मुलांसाठी शाळा नसल्याने तो विषय तिथेच थांबला. त्याच दरम्यान स्विस शेतीतज्ञ श्री यायगर मिझुरी राज्यात द्राक्षांची लागवड कितपत यशस्वी होईल याचा अंदाज घेण्याच्या कामगिरीवर आले होते. तिथली जमीन आणि हवा द्राक्षांच्या लागवडीसाठी योग्य आहे हे सिद्ध झाले होते. मोझेस बाबांनी सुद्धा जॉर्जच्या मदतीने त्यांच्या शेतीच्या तुकड्यावर चाचणी घेतली होती. यायगर साहेबांनी दिलेल्या छोट्या छोट्या सूचनांचे सुद्धा या जॉर्जने तंतोतंत पालन केले होते. त्यामुळे यायगर साहेब त्याच्यावर खुश होते. मोझेस बाबांच्या शेतावर केलेली चाचणी यशस्वी झाल्याने आता मोठ्या प्रमाणावर द्राक्षांची लागवड करायचे असे मोझेस बाबांनी ठरवले. या निमित्ताने जॉर्ज सुद्धा शेतीकामात काहीतरी नवीन शिकेल अशी त्यांना आशा वाटत होती. दुसऱ्याच दिवशी मोझेस बाबा जॉर्जला खटाऱ्याच्या मागच्या बाजूला बसवून यायगर साहेबांकडे जायला निघाले. तिथे पोहोचताच यायगर साहेबांची बाग पाहून जॉर्ज खुश झाला. मोझेस बाबा आणि यायगर साहेब बोलण्यात गुंतले आहेत हे पाहून तो तिथून सटकला आणि पूर्ण बाग फिरून आला. ती हिरवीगार आखीव रेखीव ठेवणीची बाग पाहून तो खुश झाला. तेव्हा त्याला स्वप्नातही वाटले नसेल की पुढे भविष्यात हेच हटकुळे हात ओसाड जमिनीवर सुद्धा अशीच नंदनवनं फुलवणार आहेत. यायगर साहेबांनी त्याला रोपांना कुरवाळताना, त्यांच्याशी बोलताना पाहिले. त्यांना मोझेस बाबांकडून जॉर्ज बद्दल सगळे कळले होते. त्यांनी जॉर्जला जवळ बोलवून त्याचे हात हातात घेतले. त्याची लांब सडक बोटं कुरवाळत म्हणाले, हे एका जातीवंत माळ्याचे हात आहेत, नुसत्या स्पर्शाने संजीवनी देणारे. देवाने तुला निर्मितीक्षम हात दिले आहेत, त्यांचा तू उपयोग कर. यायगर साहेबांनी जॉर्जला द्राक्षवेलींचे कलम कसे करतात, त्यामुळे द्राक्षाची प्रत कशी सुधारते हे समजावून सांगितले. संध्याकाळी परत निघताना यायगर यांनी जॉर्जला एक छान पुस्तक भेट म्हणून दिले. म्हणाले, तू उघड्या डोळ्यांनी लक्ष देतोस म्हणून बऱ्याच जणांना न समजणाऱ्या गोष्टी तुला समजल्या आहेत. तू लिहायला वाचायला शिकशील तेव्हा हे पुस्तक वाच.
आणखीही बरेच वाच, तुझे ज्ञान वाढव. यायगर साहेबांनी जॉर्जच्या मनात चांदणं शिंपडले होते. एका नव्या जगाचे दर्शन त्याला झाले होते. मोझेस बाबांनाही शेतीविषयी अनेक नव्या गोष्टी समजल्या होत्या. छान मार्गदर्शन मिळाले होते. पण या सगळ्यासाठी खूप उशीर झाला होता. मोझेस बाबांचे आता वय होऊ लागले होते. ते थकले होते. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यांच्या मनात आले, जॉर्ज खंबीर असता तर त्याच्यावरच शेतीची ही सगळी जबाबदारी टाकली असती. पण तो इतका दुबळा होता की साधी नांगरट सुद्धा तो करू शकत नव्हता. घरी आल्यावर मोझेस बाबांनी जॉर्जला सांगितले की आज आपण गेलो होतो त्या यायगर साहेबांच्या निओशो गावात निग्रोंच्या शाळा आहेत, तर तू जाणार का त्या शाळेत? जॉर्ज काहीच बोलला नाही. त्याची पसंती शब्दात व्यक्त करण्याची त्याला गरजच पडली नाही. त्याच्या लक्षात आले की आता आपल्याला कार्व्हर कुटुंबापासून दूर जावे लागणार, उघड्या जगात वावरावे लागणार. पण यायगर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याला आता नवनिर्मितीच्या कामात हातभार लावण्यासाठी तयार व्हायचे होते. एका आठवड्यानंतर जॉर्ज पुन्हा एकदा निओशोच्या वाटेला लागला. पण यावेळी तो एकटाच पायी निघाला होता. गोठ्यातले वासरू अचानक आजारी पडल्यामुळे मोझेस बाबांना जॉर्जला सोडायला जाता आले नव्हते. एक जुनी शाल, मोझेस बाबांची कापून छोटी केलेली पॅन्ट, अंकलिपी, यायगर साहेबांनी दिलेले पुस्तक, फांद्या छाटायचा जॉर्जचा छोटा चाकू आणि दोन मोठी सफरचंद अशी सुजनबाई आणि म्युलरबाईंनी मिळून जॉर्जची सगळी तयारी करून दिली. तसेच म्युलरबाईंनी दिलेला अख्खा डॉलर एका फडक्यात बांधून त्याने घेतला होता. त्याच वेळेला त्याचा मोठा भाऊ जिम त्याला भेटायला आला होता. जॉर्जने हे सुरक्षित जग सोडून जाऊ नये असा सल्ला सुद्धा त्याने दिला. पण जॉर्जला शिकायचे होते, त्यामुळे त्याने सर्वांचा निरोप घेतला. सुजनबाईंनी त्याला सांगितले की तिथे पोहोचल्यावर एखादे चांगले घर शोध, त्यांना तुला काय काय घरकाम येते ते सगळे सांग. आजकाल नोकर मिळणं अवघड असल्याने ते तुला ठेवून घेतील. मोझेस बाबांनी सांगितले की तू आता गुलाम नाहीस, स्वतंत्र आहेस. त्यामुळे कोणी जर तुला फुकट राबवून घेत असेल तर त्यांच्या धाकाला बळी पडू नकोस. प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या परीने जॉर्जला सल्ले देत होते. त्याला निरोप देताना कार्व्हर दाम्पत्याचा ऊर भरून आला. जॉर्ज निघाला. एका वळणावर जाऊन त्याने मागे वळून पाहिले. दहा वर्षांचा तो अनाथ पोरका जीव ओळखीचे सुरक्षित जग सोडून अनोळखी वाटेकडे निघाला होता. भीतीची एक लहर त्याच्या शरीरात पसरून गेली, पण तो मागे हटला नाही. त्याने आता पाऊल पुढे टाकले होते. त्याने त्याच्या ज्ञानयात्रेला आता सुरुवात केली होती.